वैदेहीने लग्नानंतर नवीन संसाराची स्वप्न रंगवली होती. तिला वाटलं होतं की अभिराम तिच्या प्रेमाचा आदर करेल, तिच्या छोट्या छोट्या प्रयत्नांची दखल घेईल. पण हे सगळं तिच्या कल्पनांपुरतंच मर्यादित राहिलं. वास्तव त्यापेक्षा खूप काही वेगळं आणि कटू होतं. पहिल्याच दिवसापासून अभिराम तिच्याकडे तुच्छतेने बघत होता. तो एक मोठ्या कंपनीत उच्च पदावर काम करत होता. आत्मविश्वासानं भरलेला आणि तो तसा देखणा देखील होता. पण त्याच्या नजरेत वैदेहीसाठी केवळ एक निराशाजनक आणि कडवटपणा होता. त्यानंतर तो म्हणाला, हे बघ वैदेही, तू या घरात माझी बायको म्हणून आली असशील, पण मला तुझ्या या भोळसट स्वभावाशी काही देणं घेणं नाही. तुला समजून घेण्याचा किंवा तुला स्वीकारण्याचा काहीच विचार नाही. आपण दोघं वेगवेगळ्या जगातले आहोत, त्यामुळे मला फार अपेक्षा नकोत. तो तिला पहिल्या रात्री स्पष्ट सांगून टाकतो. त्यानंतर वैदेही ही स्तब्ध झाली. हे असं बोलणं तिला अपेक्षित नव्हतं. लग्न हा दोन मनांचा मिलाप असतो असं तिला वाटत होतं, पण इथे तर फक्त एकतर्फी निर्णय होतो आहे. तिनं स्वतःला समजावलं, शक्य आहे पहिल्याच दिवशी तो मला नीट ओळखत नसेल, हळूहळू त्याच्या मनात माझ्यासाठी जागा बनेल. पण हळूहळू गोष्टी आणखी कटू होत गेल्या. अभिराम सतत तिला हिणवत राहायचा. तिच्या साध्या राहणीमानाची त्याला फार लाज वाटायची. तू कधी आरशात पाहिलं आहेस का? इतकं साधं राहणं म्हणजे स्वतःला मागास ठेवल्यासारखं आहे. तो एके दिवशी तिला टोकाचंच बोलला. वैदेही काही उत्तर देऊ शकली नाही. तिच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिनं ते सावरलं. ती कोणालाही दुःख दाखवायची नव्हती. तिनं स्वतःला एकच समज दिली, तो मला ओळखत नाही त्यामुळे असं वागतोय. थोड्या दिवसात बदल होईल. सासरच्या घरातही परिस्थिती काही वेगळी नव्हती. सासू सासरे, दीर, जाऊ सगळे तिला तुच्छ लेखायचे. कारण काय? कारण ती श्रीमंत घरातून आलेली नव्हती. कारण ती शांत, संयमी अशा स्वभावाची होती आणि लोकांना आवडेल असं काही विशेष चमक त्याच्यात नव्हतं. एक दिवस अभिरामच्या कंपनीच्या एका मोठ्या समारंभाला दोघांना बोलावलं गेलं. वैदेहीला हा अभिमानाचा क्षण वाटत होता. ती अभिरामाची पत्नी म्हणून जिथे जाणार होती त्या त्याचं यश पाहून तिला गर्व वाटत होता. तिनं एक सुंदर परंतु साधेपणाने भरलेली साडी नेसली, केस नीट विंचरले आणि स्वतःला शक्य तितकं छान बनवण्याचा प्रयत्न केला. पण तो अभिरामचा चेहरा तिला पाहूच शक पाहूनच पडला. हे काय वैदेही, तू अशीच जाणार आहेस का? तुला आधुनिक पोशाख घालता येत नाही का? तुला कधीच स्वतःच्या व्यक्तिमत्वावर काम करावंसं वाटत नाही का? त्याने तिच्याकडे तुच्छ आणि कटाक्ष टाकत विचारलं.
मी अशीच ठीक आहे. अभिराम मला खूप बदललाय अभिराम मला खूप बदलायचं नाहीये. मी माझ्या पद्धतीने जगाय जगायचं ठरवलंय. तिनं अगदी धीटपणे उत्तर दिलं. समारंभात पोहोचल्यावर अभिरामने तिला पूर्णपणे दुर्लक्षित केलं. तो त्याच्या सहकाऱ्यांसोबत गप्पा मारण्यात गुंतला. वैदेही एकटीच एका कोपऱ्यात बसली होती. तिथे बसलेल्या काही महिलांनी तिच्याकडं विचित्र नजरेनं पाहिलं आणि कुजबुजल्या. त्यांनी कुजबुजायला सुरुवात केली, हीच का अभिरामची पत्नी? अगदीच सामान्य दिसते. अभिरामसारख्या प्रख्यात माणसाला याहून चांगली पत्नी मिळू शकली असती. वैदेहीने ते ऐकलं. ती शांत होती, पण तिच्या मनात वणवा पेटत होता. ती कसाबसा स्वतःला सावरत होती. पण त्या क्षणी अभिरामच्या एका सहकार्यानं विचारलं, अभिराम, ही तुझी पत्नी आहे का? तेव्हा अभिराम, जो व्यंगाने हसत होता आणि बोलला, हो, पण काय करणार? सगळं काही आपल्या मर्जीनं घडत नाही ना. त्या एका वाक्याचं वैदेहीच्या आत काहीतरी तुटलं. तिच्या मनात अभिरामसाठी असलेलं प्रेम संपुष्टात आलं आणि त्या जागी एक नवाच भाव निर्माण झाला, स्वाभिमान. त्या रात्री वैदेहीने एक महत्त्वाचा निर्णय घेतला. ती आतापर्यंत संयम बाळगून होती. प्रेमाच्या आणि समजुतीच्या भाषेत प्रेमाच्या आणि समजुतीच्या भाषेत गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न करत होती. पण आता तिनं ठरवलं, तिला बदलायचं नव्हतं, पण स्वतःला सिद्ध करायचं होतं. तिनं स्वतःच्या बदलाचा पहिला टप्पा आखला, शिक्षण, करिअर आणि आत्मसन्मान. ती तिनं तिचं जुनं अबोल सहन करणाऱ्या वैदेहीला त्या रात्री तिलांजली दिली. आता एक नवी वैदेही जन्म घेणार होती. अशी वैदेही जी कोणाच्याही अपमानाला सहन करणार नव्हती, जी स्वतःच्या कष्टाने स्वतःला सिद्ध करणार होती. अभिराम, तुझी बायको तुला कमी वाटते ना? आता मीच तुला दाखवून देईल की मी किती योग्य आहे, किती सक्षम आहे. तिनं मनातल्या मनात पक्कं ठरवलं आणि त्या रात्री पहिल्यांदाच वैदेहीच्या डोळ्यात अश्रू नव्हते, तर एका नवा आत्मविश्वास होता. रात्रभर वैदेही शांत बसून विचार करत होती. तिच्या डोळ्यांसमोर अभिरामचा चेहरा आणि त्याचे तिरस्कारयुक्त शब्द स्पष्ट दिसत होते. सगळं काही आपल्या मर्जीनं घडत नाही ना, हा त्याचा वाक्यप्रयोग तिला टोचत होता. पण यावेळी ती रडली नाही, ती दुखावली गेली होती. पण आतून तिला एक वेगळी ऊर्जा जाणवत होती, बदल घडवण्याची. वैदेहीने दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वात पहिलं काम आटोपलं. पहिलं काम केलं, स्वतःला आरशात पाहिलं. मी नक्की कमी कशात आहे? तिनं स्वतःलाच प्रश्न विचारला. ती रूपाने अगदीच साधी नव्हती, पण तिच्या राहणीमानात आधुनिकपणाही देखील नव्हता. हे खरं होतं. मात्र हाच काय तो दोष होता का?
नाही. खरी समस्या होती की तिने स्वतःला कधीच महत्त्व दिलं नव्हतं. ती कायम चांगली पत्नी आणि चांगली सून बनव बनण्याचा प्रयत्न करत होती. स्वतःचं अस्तित्व विसरून गेली होती. मी यापुढे कोणासाठीही कमी वाटणारी वैदेही राहणार नाही, तिनं अगदी मनोमन ठरवलं. ती दिवसभर घरातल्या लोकांच्या सल्ल्यांवर आणि त्यांच्या टीकांवर न वळता शांतपणे स्वतःची यादी तयार करत होती. शिक्षण आणि करिअर. वैदेहीनं पदवीपर्यंत शिक्षण घेतलं होतं, पण लग्नानंतर तिनं करिअरचा विचारच केला नव्हता. आता ती परत अभ्यास करण्याचा निर्णय घेते. तिला इंग्रजी सुधारायचं होतं, नव्या गोष्टी शिकायच्या होत्या. तिनं लगेच जवळच्या संस्थांमध्ये कोर्सेस पाहायला सुरुवात केली. इंग्रजी सुधारण्यासाठी ऑनलाईन कोर्स लावला. व्यक्तिमत्व विकासासाठी पुस्तकं मागवली. व्यक्तिमत्व विकास. तिच्या राहणीमानात थोडा आधुनिकपणा आणण्यासाठी तिनं स्वतःवर काम करायचं ठरवलं. नव्या प्रकारचे कपडे परिधान करणं, केसांचा वेगळा स्टाईल, त्यानंतर स्वतःच्या आत्मविश्वासात भर घालणं, हे सगळं हळूहळू सुरू झालं. तिने एक व्यायामक्रम आखला. स्वतःला तंदुरुस्त ठेवायचं ठरवलं. बोलण्यातील आत्मविश्वास. ती स्वतःच्या विश्वासावर ठाम राहायचं शिकू लागली. कोणाच्याही अपमानाला शांत बसून ऐकायचं नाही, गरज असेल तेव्हा योग्य शब्दात उत्तर द्यायचं, हे तिचं नवं ध्येय होतं. वैदेहीमध्ये होतं वैदेहीमध्ये होत असलेले बदल घरातल्या लोकांच्या लक्षात यायला लागले. तिची सासू तिच्याकडे पाहून म्हणाली, काय गं, लग्नाच्या इतक्या वर्षांनी आता काय हे सगळे नखरे? साधेपणात शोभायचं तुला शा साधेपणात शोभायचं ना तुला. वैदेही आता जुनी नव्हती. ती न चिडता शांतपणे म्हणाली, सोपं राहणं ही चांगली गोष्ट आहे, पण स्वतःमध्ये सुधारणा करणं याचा साधेपणाशी काही संबंध नाही. सासरच्या घरातल्यांना सासरच्या घरातल्यांना तिचं उत्तर अपेक्षित नव्हतं. अभिरामनं तिच्या बदलाकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण तो आता सहजासहजी सहजासहजी शक्य नव्हता. वैदेहीनं घरबसल्या ऑनलाईन जॉब शोधण्यास सुरुवात केली. तिला डिजि तिला डिजिटल मार्केटिंगची आवड होती. तिनं त्याचा अभ्यास सुरू केला आणि आठवड्यातच ती लहानसं काम मिळवू लागली. ती लहानशी का असेना, पण आता स्वकमाई करू लागली होती. एक दिवस जेवणाच्या टेबलवर तिनं अभिरामसमोर पहिल्यांदाच त्याला थोडा धक्का देणारी अशी गोष्ट सांगितली. मला आता माझं काम मिळाले. मी स्वतंत्रपणे काम करणार आहे. अभिरामनं एक कटाक्ष टाकला, अच्छा, म्हणजे आता तू नोकरी करणार? हो, त्यात काही चूक आहे का? वैदेहीनं अगदी शांतपणे विचारलं. तो काहीच बोलला नाही, पण त्याच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आश्चर्याचा भाव नक्कीच होता. हळूहळू वैदेहीच्या बदलामुळे अभिरामच्या मनात अस्वस्थता निर्माण होत होती. तो तिला तुच्छ समजायचा, पण आता ती त्याच्यासमोरही आत्मविश्वासाने वागवत होती.
वावरत होती. पूर्वी तो जेव्हा तिला टोमणे मारायचा तेव्हा ती गप्प बसायची, पण आता ती उत्तर द्यायची. तो म्हणायचा, तुला काही कळत नाही, तर ती म्हणायची, तुम्हाला वाटेल तसं, पण मी शिकते. त्याला तिचा आत्मविश्वास खटकत होता. एका संध्याकाळी एका मित्राच्या पार्टीत अभिराम वैदेहीला घेऊन गेला. तिथे त्याच्या मित्रांनी तिला पूर्वीपेक्षा बदललेलं पाहिलं आणि एकानं म्हटलं, अभिराम, तुझी पत्नी तर खूप बदलली आहे. आधी शांत वाटायची, आता आत्मविश्वास खूप वाढला आहे. अभिराम काहीच बोलला नाही, पण त्याला पहिल्यांदा जाणवलं, वैदेही बदलत होती आणि तो मात्र तसाच होता. वैदेही जशी पुढे जात होती तसं दोघांमधलं अंतर वाढत होतं. अभिराम अजूनही तिला तुच्छ लेखण्याचा प्रयत्न करत होता, पण आता ती गप्प बसत नव्हती. तिच्या कष्टांचा परिणाम दिसत होता. ती आता घरातली फक्त एक सून किंवा एक बायको नव्हती, तर एक सशक्त स्त्री बनली होती. अखेर एक दिवस अभिरामला एका सहकाऱ्याच्या पत्नीनं विचारलं, अभिराम, तुला तुझ्या पत्नीचा हेवा वाटतो का? कारण ती आता खूप पुढे जात आहे आणि तू तिचा नेहमीच अपमान करत असायचास. हे ऐकताच अभिरामला धक्का बसला. त्याला पहिल्यांदा जाणवलं, कदाचित तो वैदेहीला कमी लेखण्यासाठी कदाचित तो वैदेहीला कमी लेखण्याची मोठी चूक करत होता. वैदेही आता संपूर्णपणे बदलली होती. तिची भाषा, तिची वागण्याची पद्धत, तिच्या डोळ्यातला आत्मविश्वास, अगदी सगळंच वेगळं होतं. पूर्वी ती अभिरामसमोर बद दबून राहत असायची, पण आता तिच्या प्रत्येक कृतीत आत्मनिर्भरता झळकत होती. तिचा बदल सगळ्यांना जाणवत होता, पण सर्वात जास्त तो अभिरामच्या अहंकाराला टोचत होता. एक दिवस सकाळी अभिराम नेहमीप्रमाणे तयार होऊन ऑफिसला जाण्यासाठी घाईघाई करत होता. वैदेही स्वयंपाकघरात होती. त्याला वाटलं ती नेहमीप्रमाणे त्याच्यासाठी डबा तयार करून देईल, पण आज मात्र तसं झालं नाही. वैदेही, माझा डबा कुठे आहे? तो वैतागून विचारतो. वैदेही हळूच हसते आणि उत्तर देते, आज मी कामात व्यस्त आहे. अभिराम, तुला बाहेरून काहीतरी ऑर्डर करावं लागेल. अभिराम चिडला, काम? कोणतं काम? एवढं महत्त्वाचं काय आहे की माझ्या डब्याचा विसर पडलास? माझं स्वतःचं काम आहे अभिराम. मी आता घरकामापुरतीच मर्यादित राहिलेली नाही. तिच्या आवाजात अजिबात घाबरटपणा नव्हता, तर स्पष्टतेचा ठाम सूर होता. हे ऐकून अभिरामला आश्चर्य वाटलं. वैदेही असं उत्तर दे वैदेही असं उत्तर देईल असं त्याने कधीच विचार देखील केला नव्हता.
त्या दिवशी ऑफिसमध्येही तो अस्वस्थ होता. त्याच्या मनात सारखं हेच सुरू होतं, वैदेही इतकी बदलली कशी? ती आधी शांत, अबोल होती. आता ती उत्तर देऊ लागली. तिच्यात हा हा आत्मविश्वास कुठून आला? त्याच्या मित्राने त्याला हसत विचारलं, काय रे अभिराम, बायकोच्या बदलाने चिंतेत दिसतोयस? तसं काही नाही, अभिराम म्हणाला. पण त्याच्या चेहऱ्यावर वेगळाच रंग उमटला होता. त्याचा अहंकार दुखावला होता. त्याला सवय होती की वैदेही त्याच्या आदेशांवर चालेल, त्याच्या अपेक्षांनुसार वागेल. पण आता तसं नव्हतं. काही दिवसांनी एका मोठ्या कॉर्पोरेट पार्टीला दोघेही गेले. पूर्वी अशा समारंभात वैदेही एका कोपऱ्यात बसून राहायची. पण आज तसं नव्हतं. ती आत्मविश्वासाने लोकांशी संवाद साधत होती. तिने एक क्लासिक साडी परिधान केली होती. पण तिच्या व्यक्तिमत्वात पण तिच्या व्यक्तिमत्वात एक वेगळीच चमक होती. तिच्या बोलण्यातील स्पष्टता आणि हुशारी पाहून अनेक लोक प्रभावित झाले. वैदेही, तुझा विचार करण्याचा दृष्टिकोन खूप प्रभावशाली आहे, एका मोठ्या उद्योजकाने तिचं कौतुक केलं आणि हे ऐकून अभिरामचा चेहरा कडाडला. त्याला हे आवडत नव्हतं. आधी लोक त्याच्या यशाचं कौतुक करत, पण आता लोक वैदेहीबद्दल बोलत होते. अभिरामनं ठरवलं की वैदेहीला पुन्हा आधीसारखं करायचं. तो तिच्यावर पुन्हा वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न करत होता. तो एके रात्री मुद्दाम तिच्यावर टोमणे मारतो, मला वाटतं की तू हे सगळं दाखवण्यासाठीच करत आहेस. तू स्वतःला सिद्ध करण्याचा एवढा आटापिटा का करतेस? वैदेही शांत हसली आणि म्हणाली, सिद्ध करणं गरजेचं आहे अभिराम, पण तुला वाटतंय तसं लोकांसाठी नाही, स्वतःसाठी. त्याला तिचं हे उत्तर पचनी पडलं नव्हतं. हळूहळू त्याला जाणवू लागलं की तो एक मोठी चूक करत आहे. वैदेहीने कधीही त्याचा अपमान केला नव्हता, तरीही तो तिचा कायम कमीपणा करत राहिला. पण आता परिस्थिती बदलली होती. एके दिवशी त्याचा जुना मित्र भेटायला घरी आला. वैदेहीने त्याचं स्वागत केलं. अभिराम, तुझी पत्नी खूप हुशार आहे. मला वाटतं की तू तिच्यावर फार अन्याय केला आहेस, मित्राने सहज टाकून म्हटलं. मित्राने सहजच म्हणून टाकलं आणि हे ऐकून अभिराम अवाक झाला. त्याला पहिल्यांदा जाणवलं की त्याने वैदेहीला नेहमीच कमी लेखलं, पण आज ती त्याच्यापेक्षा अधिक आत्मनिर्भर आणि यशस्वी दिसत होती. त्याच्या मनात चलबिचल होऊ लागली. एके रात्री त्याने वैदेहीसमोर कबुली दिली, माझ्या अहंकारामुळे मी तुला नेहमीच कमी लेखलं, पण आता मला कळतंय की तू स्वतःच्या मेहनतीवर उभी आहेस. मला तुझा अभिमान वाटतो. वैदेही हसली. तिच्या डोळ्यात समाधान होतं. आता समजलं ना अभिराम, प्रेम आणि सन्मान हे दोघंही समान हवे. फक्त एकाच्याकडून अपेक्षा ठेवून संसार चालत नाही. अभिरामच्या डोळ्यात पश्चाताप स्पष्ट दिसत होता.
अभिरामच्या मनात संभ्रम होता. त्याच्या पत्नीने घेतलेला हा नवा अवतार त्याला अजूनही स्वीकारता येत नव्हता. वैदेहीमध्ये झालेला हा प्रचंड बदल त्याच्या अहंकाराला न पचणारा होता. पण त्याचवेळी तिच्या यशाकडे तो दुर्लक्षही करू शकत नव्हता. रात्रीच्या अंधारात अभिराम शांतपणे विचार करत होता. तो नेहमी वैदेहीला दुर्बळ समजत होता. तिच्या भावनांची कधीच त्याने कदर केली नाही. पण आज त्याच्यासमोर एक नवी वैदेही उभी होती. आत्मनिर्भर, आत्मविश्वासाने भरलेली आणि कोणत्याही परिस्थितीत झुकणार नाही अशी वैदेही. माझी वैदेही अशी कधी झाली? त्याने स्वतःला विचारलं. तूच तिला असं बनवलंस, त्याच्या अंतर्मनाने उत्तर दिलं. त्याच्या अहंकाराला मोठा धक्का बसला होता. अभिरामच्या मनातील अस्वस्थता त्याच्या वागण्यातही दिसू लागली होती. एका संध्याकाळी त्याने वैदेहीला विचारलं, तुला खरंच असं वाटतं की हे बदल योग्य आहेत? तू आधी जशी होतीस तसंच राहणं योग्य नव्हतं का? वैदेही हसली, पण तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. अभिराम, मला स्वतःला गमवायचं नव्हतं. लग्नानंतर मी कायम तुझ्या मागे उभी राह उभी राहिले, तुझ्या गरजा पूर्ण करत राहिले. पण कधी तुझ्या डोळ्यात माझ्यासाठी कौतुक दिसलं का? तो गप्प राहिला. तिच्या शब्दात सत्य होतं. वैदेहीच्या बदललेल्या स्वभावाचा परिणाम फक्त अभिरामवरच नव्हता, तर घरातील इतर सदस्यांवरही होत होता. सासूने एक दिवस टोमणा मारला, हे सगळं नव्या जमान्याचं फॅशन आहे का? आधीच्या बायका नवऱ्याच्या आनंदात आपला आनंद शोधायच्या. तुला काय गरज होती असं बदलायची? वैदेही शांतपणे म्हणाली, आई, नवरा बायको दोघांनाही एकमेकांच्या आनंदात आनंद मिळवायला हवा. फक्त बायकोच नवऱ्याच्या मागे धावली पाहिजे असं काही नसतं. सासूने तोंड वेंगाडलं. माझ्या काळी हे सगळं शक्य नव्हतं, तिने चिडूनच म्हटलं. म्हणूनच तुमच्या पिढीने त्याचा त्रास सहन केला. मी मात्र असं करणार नाही. वैदेहीच्या उत्तराने घरात शांतता पसरली. अभिराम आता वैदेहीच्या बदललेल्या वागण्याने चिडू लागला. तो नेहमी तिच्यावर तिरकस टिपणीनं पाहायचा. आणि मला वाटतं तू आता माझ्यापेक्षा पुढे जायला बघतेस. एके रात्री त्याने तिला सुनावलं. वैदेहीने शांतपणे उत्तर दिलं, माझ्या स्वतःच्या प्रगतीचा तुला त्रास होतोय का? तो गप्प राहिला. माझा उद्धार करायला हक्क फक्त तुलाच आहे का? अभिराम, तुला कधी वाटलं नाही की मी की मीही काहीतरी मोठं करू शकते? अभिरामच्या चेहऱ्यावर अपराधी भाव उमटला. एका कौटुंबिक कार्यक्रमात अभिरामने वैदेहीचा मोठा अपमान केला. तुम्ही लोक हिला बघा, ही आता मोठी व्यावसायिक झाली आहे. आधी घरातली बाई होती, आता मात्र स्वतःला मोठी समजते. त्याने मित्रांमध्ये बसून तिला टोमणा मारला. सगळ्यांनी हसून मान डोलावली. वैदेहीने डोळ्यात पाणी आणलं. वैदेहीने डोळ्यात पाणी आणलं नाही, पण तिच्या मनाला खोलवर दुखावलं.
ती शांतपणे म्हणाली, होय, मी मोठी झालीये. पण तुझ्या अपमानामुळे नाही, माझ्या कष्टांमुळे. अभिरामने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि तिथे तिचं तिथे दुःख होतं. अभिरामने तिच्या डोळ्यात पाहिलं, तिथे दुःख होतं, पण कमजोरी नव्हती. त्या रात्री अभिराम खूप विचार करत होता. त्याला जाणवलं की तो स्वतःच एका मोठ्या भीतीने ग्रासला आहे. वैदेही त्याला सोडून जाईल. तिच्या यशात तो मागे पडेल. त्याने स्वतःलाच विचारलं, मी का इतकं असुरक्षित वाटतोय? उत्तर स्पष्ट होतं, कारण त्याने कधीही तिला समानतेने पाहिलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने वैदेहीसमोर निघताच एक शब्द उच्चारला, सॉरी. वैदेही चमकली. माझ्या अहंकाराने तुला खूप त्रास दिला आहे. पण खरं सांगू, तुझा बदल पाहून माझ्या डोळ्यात खूप गोष्टी स्पष्ट झाल्या. वैदेही शांतपणे हसली. तुला उशीर झाला अभिराम. पण अभिरामच्या आयुष्यात आणि विचारांमध्ये मोठा बदल घडत होता. त्याला आता समजत होतं की प्रेम फक्त अधिकाराने नव्हे, तर ते सन्मानाने जपायचं असतं. वैदेहीच्या बदलाने त्याला स्वतःच्या चुका ह्या स्पष्टपणे दिसू लागल्या होत्या. आणि त्यानंतर प्रश्न असा होता की वैदेही त्याला पुन्हा स्वीकारेल का? त्याचं नातं पुन्हा पूर्वीसारखं होईल का? वैदेही आता पूर्णपणे स्वतंत्र झाली होती. तिचा छोटा व्यवसाय आता यशाच्या शिखरावर पोहोचला होता. तिच्या मेहनतीने तिला नाव कमावून दिलं होतं. एके दिवशी अभिरामने ठरवलं की तो तिच्याशी अगदी मनमोकळेपणाने बोलेल. वैदेही, आपण एकत्र कुठेतरी बाहेर जाऊया का? तो सहजपणे तिला म्हणाला. वैदेही त्याच्याकडे बघून हसली आणि म्हणाली, कशासाठी? आपल्या नात्याला नवी सुरुवात देण्यासाठी. ती थोडा वेळ गप्प राहिली. तिला अभिरामच्या डोळ्यामध्ये खरी पश्चातापाची भावना दिसली. ठीक आहे, तिने उत्तर दिलं आणि त्या दिवशी त्यांनी बराच वेळ एकत्र घालवला. ते दोघं पहिल्यांदाच एकमेकांशी मनमोकळं बोलत होते. मला आता समजलंय, वैदेही अभिरामला म्हणाला. मी नेहमी तुला मी नेहमी तुला माझ्या मागे उभं राहण्याचीच अपेक्षा केली, पण मी तुझ्यासोबत उभं राहिलो नाही. वैदेही गप्प राहिली. मी तुला कधीच तुझ्या कष्टांचा मान दिला नाही, तुझ्या भावनांना कधीच समजून घेतलं नाही. पण आता मला जाणवतंय, तुला तुझ्या स्वप्नांसाठी बंधनात ठेवणं किती चुकीचं होतं. वैदेहीच्या डोळ्यात पाणी आलं. तिनं वेगाने ते टिपलं. अभिराम, मी तुझ्यावर प्रेम केलं, पण स्वतःला गमावून नव्हे. आता मला फक्त हे माहीत आहे की मी जशी आहे तशी राहायला मला कुणीच अडवू शकत नाही. अभिरामने तिचा हात धरला. आता मी तुझ्यासोबत उभा राहीन.
कारण मी समजलोय, प्रेम म्हणजे बरोबरी. वैदेही हलकं हसली. अभिराम, हे शब्द पुरेसे नाहीत. मला तुझ्या कृतीत पाहायचं आहे. काही दिवसांनी वैदेहीला एका मोठ्या उद्योजकांच्या परिषदेसाठी निमंत्रण आलं. ती खूप आनंदी होती. अभिराम, मला ही संधी मिळाली आहे. मला माझा व्यवसाय अजून पुढे न्यायचा आहे, ती अगदी आनंदाने आणि उत्साहाने म्हणाली. पूर्वीचा अभिराम असता तर त्याने लगेच तिरस्कारानं पाहिलं असतं. पण आता तो वेगळा होता. तो आता बदलला होता. अप्रतिम. मी तुझ्यासोबत असेन, त्याने हसत उत्तर दिलं. ही गोष्ट वैदेहीच्या मनाला स्पर्शून गेली. परिषदेनंतर अभिराम आणि वैदेही एका शांत ठिकाणी गप्पा मारत होते. आता तुला आता तुला मी खरोखर स्वीकारतोय असं वाटतं का? अभिरामने विचारलं. वैदेहीने हलकंसं हसून त्याच्याकडे पाहिलं. हो, कारण आता तुझ्या डोळ्यात स्पर्धा नाही, फक्त साथ आहे. त्यांच्या नात्याने नवीन वळण घेतलं होतं. आता त्यांच्यात सन्मान होता, प्रेम होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बरोबरी होती. वैदेहीने स्वतःला सिद्ध केलं आणि अभिरामने स्वतःमध्ये बदल घडवला. त्यांचं नातं आता पूर्वीसारखं नव्हतं. ते आता अधिक मजबूत, अधिक परिपक्व झालं होतं. कारण प्रेम फक्त अधिकाराने नव्हे, तर सन्मानाने जपायचं असतं. तर मित्र आणि मैत्रिणींनो, वैदेहीने घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा.